केळगाव सुपुत्राची मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल काँग्रेस नेते अभय साळुंके यांनी केले सत्कार. केळगाव प्रतिनिधी. निलंगा तालुक्यातील केळगाव येथील मनोज किसन पाटील या युवकाने आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर एम पी एस सी परीक्षा देत दुसऱ्या प्रयत्नात मंत्रालयात नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा कार्यालय मुंबई येथे महसूल सहाय्यकपदी बाजी मारली आहे. अतिशय ग्रामीण परिस्थितीत शिक्षणाच्या अपुऱ्या सुविधा असतानाही आपल्या अथक प्रयत्नातून हे यश संपादन केलं आहे. त्याच्या या यशाबद्दल काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव अभयदादा साळुंके, अजित नाना माने, श्रीकांत साळुंके व केळगाव येथे येऊन मनोज किसन पाटील यांचे आई वडिलांचे सत्कार करून कौतुक शुभेच्छा देत शाबासकीची थाप दिली. यावेळी केळगावचे माजी सरपंच शकील पांढरे, समद पांढरे, नूर पटेल, नामदेव परळे, प्रताप पाटील, अमर चव्हाण, सत्तार पटेल, फारुख पांढरे, जोहर पांढरे, रावण कांबळे, भिकाजी कांबळे, बालाजी पाटील, नारायण मुंजाळे, सूर्यकांत सूर्यवंशी, जिलानी मुजावर, अमोल चव्हाण सह पाटील परिवार व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांच्या या यशाबद्दल गावची मान उंचावली आहे.